नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात सप्टेंबर महिन्याचा अंदाज देणार आहे. त्याचबरोबर परतीच्या पावसाचा अंदाज देणार आहे. आपण 15 ऑगस्टला रितसर परतीच्या पावसासंदर्भातील आपलं मत व्यक्त केलेलं आहे, अंदाज व्यक्त केलेला आहे. परंतु हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट असल्यामुळे हवामानात सातत्याने काही ना काही बदल होत असतात आणि त्याला अपडेट करण्याचं काम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करत असतो. आपले सतत जे 2 लाख सबस्क्रायबर आहेत ते जे व्हिडिओ बघतात त्या व्हिडिओमध्ये शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपला शेतकऱ्यांना अनुभव आलेला आहे की आपण प्रत्येक वर्षी म्हणजे गेल्या 3 वर्षामध्ये आपण वार्षिक सरासरीचा अंदाज देत असतो आणि गेले 2 वर्ष आपला अंदाज 100% जुळलेला आहे आणि तो याही वर्षी जुळणार आहे. यावर्षी 103 ते 106% दरम्यान आपण हवामानाचा अंदाज दिलेला आहे आणि आपला अंदाज आहे की याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. मे मध्ये जास्त पाऊस झाला, त्यानंतर जून जुलै कमी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक उदासीनता निर्माण झाली आणि त्यांना असं वाटायला लागलं की दुष्काळ पडेल की काय. परंतु ती परिस्थिती ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्याने पलटून टाकली. ऑगस्टमध्ये पहिले 2 आठवडे फारसा पाऊस झाला नाही, परंतु तिसऱ्या आठवड्यात झालेल्या पावसाने चित्र बदललं आणि काही विभागात अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, अतोनात नुकसान शेतीचं झालेलं आहे, काही पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे. या परिस्थितीमध्ये आपण बघतो की महाराष्ट्राचं चित्र बदललं. आपण भारताचा अंदाज सांगत नाही, केवळ महाराष्ट्राचा अंदाज सांगतो. आता जवळपास मे मध्ये झालेल्या जास्त पावसामुळे पाणीसाठे वाढले होते आणि त्या पाणीसाठ्यांना पुन्हा एकदा जीवदान देण्याचं काम ऑगस्टमधल्या तिसऱ्या आठवड्याच्या पावसाने केलं आणि मग चौथ्या आठवड्यात पाऊस कमी होईल असं वाटत असताना गणेश स्थापनेच्या मुहूर्तावर पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण 26, 27, 28, 29, 30 5 दिवस वाढणार आहे आणि या काळात पुन्हा जे जे पाणीसाठे कमी झालेत त्यांना पुन्हा एकदा रिव्हाइज करण्याचं काम, पुन्हा एकदा भरण्याचं काम हे पाऊस करणार आहे. जे विभाग पावसासाठी कमी आहेत त्याही विभागात हा पाऊस पडणं अपेक्षित आहे. मग याच्यात पश्चिम महाराष्ट्र असेल, पर्जन्य छायेचा प्रदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा आमच्या मराठवाड्याचे उरलेले भाग असतील, मध्य महाराष्ट्राचे काही भाग असतील किंवा कोकणाच्या पूर्व भागातील काही भाग असतील, तर या सर्व भागात जिथे जिथे पाऊस सरासरी कमी पडला आहे ती सरासरी भरून काढण्याचं काम हा ऑगस्टचा शेवटचा आठवडा करणार आहे. पुन्हा सप्टेंबरचा पहिला आठवडा फारसा पावसाळी नाही आहे, म्हणजे जवळपास 6-7ला थोडं जरी पाऊस झाला तरी पहिला आठवडा तसा फारसा पावसाळी नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा फार पाऊस नाही सुरुवातीला, परंतु पुन्हा जो तिसरा आठवडा सप्टेंबरचा आहे तो पावसाळी आहे, परंतु तो फार मोठं पावसाळी क्षेत्र त्या दरम्यान नसणार आहे, स्थानिक वातावरणाचं आहे, परंतु चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात पडेल. आणि साधारण 17, 18, 19च्या दरम्यानच राजस्थान गुजरातमधून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. मी माघार घेईल असं म्हणत नाही. आणि मग नंतर साधारणपणे 23 तारखेपासून 26 तारखेच्या दरम्यान राजस्थान आणि गुजरातच्या काही भागातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. 27, 28, 29ला तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतो. आणि मग साधारणपणे शेवटच्या सप्टेंबरच्या आठवड्यामध्ये हा परतीचा प्रवास गतिमान होईल. आणि आपला अंदाज आहे की भारतामध्ये जवळपास 10 ऑक्टोबरपर्यंत यावर्षी पाऊस पडणार आहे. ऑक्टोबरमध्ये इतरही आठवड्यात पाऊस पडणार आहे, परंतु तो मान्सूनचा असेलच असं नाही, तर तो अवकाळी स्वरूपाचा असू शकतो. म्हणजे आपला अंदाज आहे की 23 ते 25 तारखेपर्यंतच मान्सूनचा पाऊस पडेल, परतीचा पाऊस त्यानंतर सुरू होईल. शेवटचा आठवडा सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा पहिला आठवडा हा परतीच्या पावसाचा पूर्णपणे कालावधी असणार आहे. जवळपास दुसऱ्या आठवड्यापर्यंतही हा पाऊस ऑक्टोबरच्या जाऊ शकतो. आता महत्त्वाची बाब अशी आहे की हा पाऊस किती पडेल, म्हणजे परतीचा पावसाचं प्रमाण किती असेल, तर परतीचा पाऊस मध्य भारतामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये, परतीचा पाऊस हा मध्य भारतामध्ये आणि खास करून दक्षिण भारतामध्ये चांगला पडणार आहे. जसा मे महिन्याचा पाऊस या भागात जास्त पडला तसाच या भागात परतीचा पाऊसही जास्त पडणार आहे. परंतु गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली किंवा उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये परतीचा पाऊस हा फार कमी कालावधीसाठी असतो आणि त्यामुळे तिथे त्याचा फार प्रभाव राहत नाही. आणि एकदा जसा परतीचा पाऊस सुरू होतो तसा WDचा प्रभाव वाढायला लागतो उत्तर भारतामध्ये. हे नियम आहेत. परंतु आता आपण ईशान्य मान्सून साधारण सक्रिय होतो तो 15 ऑक्टोबर नंतर, आणि मग 15 ऑक्टोबर नंतर दक्षिण भारतातला पाऊस वाढत असतो. हा जवळपास सातारा पुण्यापर्यंत पोहोचवतो आणि त्यामुळे मग याही भागात म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस वाढत असतो. त्यामुळे परतीच्या पावसाचं एक पहिले लक्षण लक्षात घ्या, ज्या कालावधीपासून दक्षिण भारतात पाऊस वाढायला लागेल आणि राजस्थान गुजरातमधला पावसाचा प्रभाव कमी होईल, एखादा कमी दाब हा गुजरातकडे टर्न होईल किंवा मध्य भारतात येऊन पुन्हा एकदा उत्तर प्रदेश किंवा बिहारकडे टर्न करेल, तेव्हा आपण समजायचं की आता परतीच्या पावसासाठीची लक्षणं हवेमध्ये सुरू झालेली आहेत. आणि बऱ्याचदा राजस्थानपर्यंत कमी दाब न पोहोचणं हे सुद्धा परतीच्या पावसाचं लक्षण असतं. म्हणजे ते एकतर मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थानवर विरून जाणं किंवा मागे फिरणं ह्या प्रक्रिया आम्ही परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण तयार होणं याला असं समजतो. त्यामुळे एकूणच परतीचा पाऊस सुद्धा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, दक्षिण भारतात चांगला पडणार आहे, परंतु थोडा पश्चिम भारत आणि उत्तर भारतात परतीच्या पावसाचा प्रभाव यावर्षी फार कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस अतिशय उत्कृष्ट होणार आहे, परंतु शेतकरी पावसाला कंटाळणार आहेत, कारण तिसऱ्या आठवड्यामध्ये ऑगस्टच्या झालेला पाऊस हा शेतीला पूरक आणि पाणीसाठे वाढवणारा ठरला. आणि मी सांगितलंय, जरी आपण म्हणत असलो जूनमध्ये पाऊस कमी झाला, जुलैमध्ये पाऊस कमी झाला, मग पाणीसाठे कसे भरले? याचा अर्थ आपल्याला जवळपास 70% पाणीसाठा हा जून जुलैमध्येच झालेला आहे. मेमध्ये सुद्धा आपल्याला जवळपास 20-25% पाणीसाठा झाला होता आणि मग उरलेला जो पाणीसाठा आहे 15% तो आपल्याला ऑगस्टमध्ये झालेला आहे आणि आता 90% पाणीसाठ्याची क्षमता पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्राचा आकडा काढा, विदर्भ वगळता, तुम्हाला पाणीसाठे हे 90% पुढे गेलेले दिसतील. अयो, जायकवाडी, उजनीसारखे प्रकल्प 100% भरलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणचं उदाहरण का देतो दर व्हिडिओमध्ये, त्याचं कारण असं आहे की हे परतीच्या पावसावर भरतात, परंतु ते आधीच भरलेले आहे. त्यामुळे आपल्याला सप्टेंबरमध्ये तसा सामान्य पाऊस आहे, परंतु तिसरा आठवडा, चौथा आठवडा आणि पहिला आठवडा ऑक्टोबरचा हे मात्र पावसाळी आहेत. मध्यम ते जोरदार पाऊस असणारे, फार अतिरेकी पाऊस असणार नाही. या काळात एखादं तीव्र कमीदाब किंवा वादळ तयार होण्याची शक्यता असते आणि ते कोणत्या दिशेने जातं, कोणत्या भागावर परिणाम करतं, त्याच्यावर मात्र पाऊसमानाची तीव्रता अवलंबून असते आणि त्यामुळे त्या गोष्टी, वादळाच्या गोष्टी आपल्याला आत्ताच प्रेडिक्ट करता येत नाहीत. आणि म्हणून आमचा अंदाज आहे की शेवटचा सप्टेंबरचा आठवडा, पहिला ऑक्टोबरचा आठवडा हे परतीच्या पावसाचे आहेत आणि या काळात महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडणार आहे. शिवाय महाराष्ट्रामध्ये या पावसाचं प्रमाण, मध्य प्रदेशमध्ये या पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे आणि त्यामुळे आपण लक्षात घ्या, यापुढेही पावसाचे चांगले दिवस आहेत. शिवाय शेवटचा ऑगस्टचा आठवडा देखील पावसाळी आहे, त्यामुळे महाराष्ट्राला यावर्षी अतिशय चांगलं पाऊसमान मिळण्याची शक्यता आहे. सरासरीपेक्षा जास्त 106 ते 107% पाऊस महाराष्ट्रात नोंदला जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.